अवेळी झालेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील अनेक भागात ऊस पिकावर तांबेर आणि लोकरी माव्याचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. मात्र कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं यावर उपाय म्हणून ड्रोनद्वारे औषध फवारणी केली जाते. मे महिन्यापासून पडणारा पाऊस आणि ढगाळ वातावरण यामुळे ऊस पिकाची वाढ समाधानकारक झाली नाही. परिणामी तांबेर आणि लोकरी मावा या किडींचा प्रादुर्भाव वाढलाय. या संकटातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर सहकारी कारखान्यानं ड्रोननं औषध फवारणी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत बुरशी नाशक आणि कीटकनाशकं ड्रोनच्या साहाय्यानं शेतावर फवारली जात आहेत. गाळप हंगाम 2024-25 पासून सुरू झालेली ही योजना शेतकऱ्यांना अत्यंत माफक दरात आणि बिनव्याजी क्रेडिटवर दिली जात असून त्याला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. ऊस पिकावर आलेल्या तांबेर आणि लोकरी माव्याला आळा घालण्यासाठी कारखान्यानं ड्रोन फवारणीची योजना राबवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या सर्कल ऑफिसशी संपर्क साधून याचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. तर ड्रोन फवारणीमुळे शेतकऱ्यांचा खर्च वाचतो आणि रोग किडींवर वेळीच नियंत्रण मिळतं. त्यामुळे ऊस उत्पादन वाढेल आणि शेतकरी नक्कीच सुखावतील अशी अपेक्षा आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केली.